चला समीक्षा स्टार आपला ट्वेल्थ मॅन ते यायचं आहे प्लीज. सलामीची जोडी आपण पाहतोय विलास आणि सागर ही जोडी असेल सलामीची. गोलंदाजी येण्या क्रमांक एक वरती आपण पाहतोय गोलंदाजीसाठी आशिष येताना पाहतोय Sharvil इलेव्हन संघाकडून. हॅपटॅकर बॉल होता, उडवण्याचा प्रयत्न केलाय, बॅटची एज लागले, क्षेत्ररक्षण आहे तिथून झेल पकडली जाते केपीच्या माध्यमातून आणि विकेट मिळते. हा पहिला गडी बाद, बॅक टू पव्हिलियन विलास सूर्यवंशी जातोय मात्र स्तंभच्या आश्रयाला. अशेष किरण होतं विलास, परंतु इथून बॅटची एज लागल्याने झेल बाद होत असताना पहिली विकेट प्राप्त केले इथून समीक्षा स्टार संघाचे Sharvil इलेव्हन संघाचा गोलंदाज आपण पाहिला तर आशिषने मात्र इथून विकेट प्राप्त केले. अगो टप्प्याचा चेंडू होता, बॅटची एज लागली परंतु तिथून झेल बाद होत असताना आपण विलासला पाहतोय इथून संभूच्या आश्रयाला येताना perfect middle of the bat वरती चेंडू घेता आला नाही, परंतु चांगला खेळ इथून केला इथून विलासने देखील. मागील मॅचमध्ये मागील मॅचमध्ये थोडासा निरावस होता, परंतु या मॅचमध्ये इथून चांगला खेळ करावा लागला पाहिजे होता, परंतु तो करता आला नाही इथून विलासला. परंतु पाहूयात येणाऱ्या मॅचेसमध्ये कसा खेळ करेल. नवीन बॅट्समॅन किरणला आपण पाहतोय. हॅपटॅकर बॉल होता, उडवण्याचा प्रयत्न केला, क्षेत्ररक्षण आहे तिथून आहे संतोष, पकडली जाते झेल आणि दुसरा गडी बॅक टू बॅक ही दुसरी विकेट प्राप्त करत असताना आशिषचं करूया कौतुक आणि विकेट मिळते इथून दुसरी. किरण देखील जातोय स्तंभच्या आश्रयाला.